नमस्कार. आपले एवढे क्वालिटी कंटेंट देऊनही व्हिडिओ चालत नाहीत, कुठेतरी ऑडियन्स आपल्या व्हिडिओजमध्ये सोडून जातात, त्यांचं रिटेन्शन अगदी कमी होऊन जातं आपल्या व्हिडिओमधलं, किंवा काही वेळेला व्हिडिओ स्किप करून बघितलं जातो, त्याच्यामुळे काय होतं, आपला वॉच टाईम कमी होतो. तर नेहमी असा प्रश्न तुम्हालाही पडतो ना की एवढी मेहनत करूनही आपलं व्हिडिओ बनवण्यामध्ये काय चुका राहिल्या किंवा आपण कुठे मिस्टेक केल्या. आता ह्या मिस्टेक आपल्याला कशा कळणार बरं? तर ह्या मिस्टेक सगळ्या आपल्या YT स्टुडिओमध्ये असतात आणि हे सांगत असतं आपल्याला आपले जुने व्हिडिओ, त्या व्हिडिओंचे ग्राफ एवढंच असतं की ते आपल्याला रीड करता येत नाही. आता मी तुम्हाला सांगते की तुमचे व्ह्युअर्स तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर कुठे तुमचा व्हिडिओ सोडून जातात हे कसं पाहायचं, त्याच्यानंतर व्हिडिओतला कोणता पार्ट तुमच्या व्ह्युअर्सला आवडलेला नाहीये त्याच्यामुळे तो त्यांनी स्किप केला. आता तो स्किप का केला याचं लॉजिकही मी तुम्हाला सांगणार आहे बरं का पुढे. त्याच्यानंतर तुमचा इंट्रो किती चालला, म्हणजे कोणत्या व्हिडिओचा तुमचा इंट्रो जबरदस्त होता ज्यामुळे पुढचे काही मिनिट्स ऑडियन्स तिथेच थांबून राहिले आणि तुम्हाला थोडासा जास्त वॉच टाइम मिळाला. ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या इंटरलिंक्ड आहे, मी पहिल्यापासून सांगत असते, कन्सेप्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा ना, आपल्या व्हिडिओमध्येच हे सगळं असतं प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये की आपला नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला कसं बनवायला हवा किंवा आपल्या ऑडियन्सला आपल्या व्हिडिओमध्ये काय आवडतं त्या टॉपिकप्रमाणे किंवा त्या कंटेंटप्रमाणे आपण दुसरा व्हिडिओ बनवायला हवा. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हालाही मी सांगणार आहे, त्याही अगदी स्टेप बाय स्टेप, कुठेही काहीही सोडणार नाही, सगळं काही एक्सप्लेन करणार मी तुम्हाला, कुठे क्वेश्चन मार्क राहणार नाही, सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होणार आणि तुम्हालाही कळेल की YT studio किंवा यूट्यूब आपली कशा प्रकारे हेल्प करत असतं. एवढंच की आपल्याला माहिती नसल्या कारणाने आपण पाठी राहतो. तर माझे सगळे मराठी क्रिएटर आहेत ना, ते अगदी पुढे गेले पाहिजेत आणि महाराष्ट्रातून जेवढेही नवीन क्रिएटर येतील त्यांनाही ते काम करत असताना ना कसली फेक इन्फॉर्मेशन किंवा चुकीच्या मार्गाने जाऊन काही करावं लागणार नाही, एवढाच हेतू आहे आपल्या कंटेंट क्रिएशनचा. मी जर प्रामाणिक कंटेंट क्रिएटर असेल तर सक्सेसही मला मिळेलच, तुमचा आशीर्वाद असू द्यात. चला आता YT स्टुडिओमध्ये जाऊयात, सगळं सांगते. चला, आपण आता YT studio on केलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे कंटेंटवर. कंटेंटमधून आपल्याला व्हिडिओ सेक्शनमध्ये जायचं आहे. आता व्हिडिओ सेक्शनमधून आपल्याला आपल्या जुन्या व्हिडिओमधून कोणताही व्हिडिओ सिलेक्ट करायचा आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते काही ग्राफ्स आहेत आतमध्ये. आता या ठिकाणी जो व्हिडिओ परफॉर्मन्स बॉक्स आहे ना, तिथे CTRवर क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे, जिथे आपण चेक करत असतो आपला वॉच टाईम आणि आपले व्ह्यूज. ओके, या ठिकाणी आता तिथून थोडंसं वर मी स्क्रोल करते. या ठिकाणी हा ग्राफ बघा आहे Audience Retention, तुम्ही भरपूर लोकांनी बघितलं असेल. तर इंट्रो, टॉप मुवमेंट, स्पाईक आणि डिप्स असे चार प्रकारे आपल्याला दिलेले असतात इथे टॉपिक्स. तर इथे जो इंट्रो दिलेला आहे तो प्रत्येकाच्याच व्हिडिओमध्ये क्रिएट होत असतो स्टार्टिंग मुवमेंट, कारण का काही ना काही सेकंड्स लोक बघतच असतात, तर ते रिटेन्शन किती राहिलं लोकांचं ते हा इंट्रोचा पार्ट दाखवत असतं आपल्याला. आता हा टॉप मुवमेंट जो आहे ना, तर याच्यामध्ये ही मुवमेंट क्रिएट झाली नाही आहे. मी तुम्हाला वन बाय वन सांगते सगळं. आता सुरुवातीला आपण इंट्रो पाहूयात. तर इंट्रोमध्ये बघा तुम्ही, इथे पिंक लाईन एक तयार झालेली आहे छोटीशी, ठीक आहे. इथे छोटीशी, अगोदर आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर आपण इथे व्हिडिओ ओपन होईल आपला, हा ज्या व्हिडिओचा आपण ॲनालिटिक्स खाली बघत आहोत हा व्हिडिओ इथे वर ओपन होईल. तर या ठिकाणी बघा, इथे हायलाईट करून एक छोटंसं बटन आलं आहे आणि त्याचप्रमाणे इथे पिंक लाईन जनरेट झालेली एक, म्हणजे एवढा जो पार्ट आहे ना तो आपला इंट्रो बघितला गेला आहे, जास्तीत जास्त लोकांनी पाहिलेला आहे आणि त्याच्यानंतर तो रिटेन्शन त्यांचं कमी झालं, म्हणजे लोकांनी सोडला इंट्रो तुमचा. ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी बघा 0.38 सेकंड्स, 38 सेकंड्स इथे बघितला गेलेला आहे आपला इंट्रो. त्याच्यानंतर टॉप मुवमेंट क्रिएट झालेली नाही आहे आपल्या व्हिडिओमध्ये ह्या. तर काय तयार झालं पुढे? स्पाईक. तर स्पाईक म्हणजे काय? म्हणजे एखादा असा पार्ट जो लोकांनी बघितला, लोकांना आवडला आणि पुन्हा त्यांनी रिवॉच केला. Okay, peoples are watching and rewatching इथे दिलेलं आहे, दाखवते. स्पाईक अपेर्स when या ठिकाणी बघा, या बॉक्समध्ये दिलं आहे स्पाईक म्हणजे काय. Spikes appear when more viewers are watching, rewatching or sharing moment of your video. म्हणजे लोक बघतात आणि त्यांना आवडलं तर ते पुन्हा बघतात आणि तो तेवढा पार्ट तो शेअर करतात इतरांबरोबर, तर त्याला म्हणतात स्पाईक. आणि याच्यावरून आपल्याला असं कळतं की आपल्या व्हिडिओमधला हा पार्ट लोकांना आवडत आहे, म्हणजे आपल्या ऑडियन्सला आवडत आहे. मग काय करायचं, जी ही मुवमेंट आहे ना ती अजून कोणत्या व्हिडिओमध्ये या मुवमेंट्स क्रिएट झालेल्या आहेत ते पाहायचं, ठीक आहे. आणि पाहिल्यानंतर लिहून घ्यायचं, ठीक आहे, की या मुवमेंटमध्ये काय आपण असं बोललेलो जे आपल्या ऑडियन्सला आवडलं, तर त्याच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला इथून पुढे किंवा तसे वर्ड्स त्याच्याशी सिमिलर टॉपिक्स आपल्याला आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे. आता ही प्रोसेसचा एक पार्ट आहे, आपल्याला हे एक्सपेरिमेंट करत राहावं लागणार. आपण एखादा क्रिएटर जेव्हा सांगतो की तुम्ही असं असं करा, तेव्हा काय करतो, टोटली त्याच्यावर डिपेंड राहतो आणि आपल्याला असं वाटतं की तो जे काही सांगतोय ते सगळं खरं सांगतोय. तर आपण स्वतः एक्सपेरिमेंट करत राहायचं आणि एक्सपेरिमेंट केल्यानंतर आपल्याला काही रिझल्ट मिळतात, ते रिझल्ट पण शेअर करत राहायचं, ठीक आहे. तर तुम्हाला कळलं ना की हे स्पाईक काय आहे. स्पाईक तुमच्या ज्या पण व्हिडिओमध्ये क्रिएट झालेली आहे ना त्या त्या व्हिडिओतून तुम्ही महत्त्वाचे वर्ड्स घ्या, कोणती मुवमेंट तुम्ही शेअर केली आहे तिथे, किंवा एखादं एक्झाम्पल देऊन काही समजवलं आहे का, तर त्याच प्रकारचे काही एक्झाम्पल्स तुम्ही शोधा आणि कंटेंटही त्याच प्रकारचा सिमिलर असं असेल, जे एक्सप्लेन करून लोकांना ते आवडेल, ती कन्सेप्ट आवडेल, असे व्हिडिओ तुम्ही बनवायला घ्या, ठीक आहे. आता डिप्स बघा, हे डिप्स आपल्याला काय सांगतं माहिती आहे का? एक मिनिट.
आता डिप्सवर आपण क्लिक करूयात. हे डिप आपल्याला, डिप्स काय सांगतं आपल्याला हे की तुमचा हा बघा इथे एवढा पार्ट दिलेला आहे आणि ही एवढी पिंक लाईन दिलेली आहे. ठीक आहे, तर हा जो पार्ट आहे ना तुमचा, तो लोकांनी स्किप केला आणि लोक पुढे निघून गेले. आता याच्या पाठीमागे काय लॉजिक आहे सांगते मी तुम्हाला. अगोदर जाऊयात आपण आपल्या YT studio desktop मोडवर. ठीक आहे, आपण आता YT स्टुडिओमध्ये आलेलो आहे. YT स्टुडिओमध्ये जायचं आहे आपल्याला ॲनालिटिक्सवर. ॲनालिटिक्सवर आल्यानंतर या ठिकाणी बघा कंटेंटचं ऑप्शन आहे ना, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. मी इथे क्लिक केलं. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी खाली अशा प्रकारे दिसत आहे आपल्याला key moment for audience retention. Audience रिटेन्शनच्या की मुमेंट्स म्हणजे आपला ऑडियन्स आपला व्हिडिओ पाहत असताना ज्या महत्त्वाच्या मुमेंट्स इथे क्रिएट झालेल्या आहेत ना, त्या इथे दिलेल्या आहेत. म्हणून नेहमी डेस्कटॉप मोड YT स्टुडिओमध्ये सगळे ग्राफ पाहायचे. इथे तुम्हाला भरपूर भरपूर अशी इन्फॉर्मेशन मिळत असते, फक्त तुम्हाला माहिती नसतं, त्याच्यामुळे तुम्ही पाठीमागे राहता. हे बघा इंट्रो आहे इथे. आता इंट्रोवर जर मी क्लिक केलं ना तर तुमच्या पूर्ण व्हिडिओजमध्ये ज्या पण व्हिडिओमध्ये टॉप इंट्रोज तुम्ही दिलेले हे सगळे बघा इथे, हे सगळे तुमचे टॉप परफॉर्मन्सचे इंट्रोचे व्हिडिओज इथे आहेत. ओके, आणि ज्या व्हिडिओचे इंट्रोज एवढे खास नव्हते तेही इथे दिलेले आहेत. आता याच्यामधून काय शिकायचं आहे तर हे जे इंट्रो आपण दिलेले आहेत अशा प्रकारचे आपल्याला इंट्रोज इथून पुढे द्यायचे नाही आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, आणि या ठिकाणी जे तुम्ही इंट्रो अप्लाय केलेले आहेत त्या ठिकाणावरून तुम्हाला आयडियाज घ्यायच्या आहेत तुमच्या पुढच्या व्हिडिओचे इंट्रो तुम्ही कसे बनवणार आहात. ठीक आहे, आता त्याचप्रमाणे टॉप मुवमेंट बघा. आता हा जो व्हिडिओ आहे आपला, या व्हिडिओमध्ये ही पूर्ण म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ वॉच केला गेला. आता मी काल तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला त्याच्यामध्ये मी दाखवले माझे व्हिडिओज, त्यामध्ये मला अगदी 200 व्ह्यूजच्या खालीही 10 तासांचा वॉच टाईम मिळालेला. त्याचं सगळ्यात मोठं रिझन हे आहे की माझ्या भरपूर व्हिडिओजमध्ये ना ही टॉप मुवमेंट क्रिएट झालेली आहे, जी संपूर्ण व्हिडिओ जिथे माझा लोकांनी बघितलेला आहे. ठीक आहे, पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ माझा लोकांनी बघितलेला आहे. आता तुम्ही हे बघा इथे हा चार्ट दिसतोय तुम्हाला, म्हणजे त्याच्यावरूनच कळेल जो रेड कलरने हायलाइटेड आहे तेवढा पार्ट इंट्रोचा आहे, त्याच्या पुढे पूर्ण हायलाइटेड आहे, म्हणजे पूर्ण हा व्हिडिओ माझा टॉप मुवमेंटमध्ये बघितला गेलेला आहे. आता सेम इथे यायचं, नीट लक्ष देऊन ऐका आणि प्लीज अप्लाय करा. तर या ठिकाणी बघा एवढा व्हिडिओजमध्ये माझी टॉप मुवमेंट क्रिएट झालेली आहे. तर मी काय करणार, इथे खूप फिल्टर करून दिलेलं आहे आपल्याला यूट्यूबने. सगळे व्हिडिओज मी हे बघणार, त्यातल्या मुवमेंटमधले म्हणजे अशा काही मुवमेंट्स असतील त्या एका एका व्हिडिओमधून कॅप्चर करून घेणार आणि त्याच मुवमेंट मी रिक्रिएट करणार पुढच्या व्हिडिओसाठी. ठीक आहे, जेणेकरून माझ्या ऑडियन्सला ते आवडेल. आणि स्पाइक्स पण इथे दिलेले आहेत बघा, कोणत्या व्हिडिओमध्ये, ह्या दोन व्हिडिओमध्ये माझे स्पाईक तयार झालेले आहेत, म्हणजे लोकांनी बघितलं, एवढा पार्ट बघितला आणि पुन्हा बघितला. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा असा जो बॉक्स तयार होतो तेवढाच पार्ट आपल्याला वॉच करायचा आणि ती मुवमेंट लिहून घ्यायची की कशामुळे ऑडियन्स इथे थांबलं. आणि डिप्स, हा डिप्स एवढा महत्त्वाचा आहे ना, म्हणून मी हा थोडासा पाठीमागे ठेवलेला. आता या डिप्सबद्दल सांगते मी. असे डिप्स बघा माझे 3 व्हिडिओजमध्ये क्रिएट झालेले आहेत, जे लोकांना आवडलेले नाही आहेत. म्हणजे लोकांनी काय केलं, आवडलेले नाही असं नाही म्हणू शकत, पण अशा काही मी लाईन्स बोलले ना इथे, हा पॉईंट जो क्रिएट झाला ना त्या पॉईंटच्या अगोदर, म्हणजे कसं ही जी रेड लाईन दिसत आहे तुम्हाला, याच्या अगोदर मी असं काहीतरी बोलले. आता हा व्हिडिओ इथे प्ले पण करायला देतात आपल्याला, इथे आपण प्ले करून बघू शकतो, पण हा जो बॉक्स आहे याच्या इथेच कुठेतरी मी काहीतरी बोलले असं, ज्यामुळे लोकांना वाटलं की इथून पुढे जी इन्फॉर्मेशन मी देणार आहे ती आपल्यासाठी एवढी महत्त्वाची नाही आहे. ओके, मग ते काय आपण बोललो लाईन ज्या महत्त्वाच्या नव्हत्या त्या पण आपल्याला समजून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारच्या लाईन्स परत आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला वापरायच्या नाही आहेत. ओके, म्हणजे जास्तीत जास्त कमी डिप्स तयार होतील. म्हणजे आता बघा तुम्ही हे व्हिडिओज जे आहेत ना, हा जो पूर्ण सेक्शन आहे ना तो सांगतो आपण कुठे चुकतो, ओके, कुठे चांगलं काम करतो, कुठे चांगल्या प्रकारचा कंटेंट तयार केलेला आहे कोणत्या पार्टमध्ये, आणि इंट्रो आपल्याला कशा प्रकारे दिला पाहिजे म्हणजे ऑडियन्स आपल्या व्हिडिओवर थांबेल. आणि ह्या चारही मुवमेंट जर आपण सुधारल्या, व्यवस्थित याच्यावर काम केलं आणि अंडरस्टँड करून घेतल्या ह्या सगळ्या मुवमेंट, तर आपला पुढचा व्हिडिओ डेफिनेटली आपल्याला बेनिफिट करून देणार आहे. जास्त व्ह्यूज, जास्त वॉच टाईम, सगळं काही येणार आहे. हाच तो महत्त्वाचा पॉईंट होता जो मला तुमच्याबरोबर डिस्कस करायचा होता. तर चला मी तर I hope तुम्हाला हे समजलं आहे आता की तुमच्या पुढच्या व्हिडिओचा कंटेंट कसा असावा हे आपल्याला कुठे पाहायचं आहे आणि कशा प्रकारे आपल्याला ही इन्फॉर्मेशन मिळत असते, अगदी सगळ्या पॉईंटची, की कुठे ऑडियन्स तुमचं थांबतं, इंट्रोडक्शन कशा प्रकारे ऑडियन्सला तुमच्या थांबवून ठेवतं, रिटेन्शन कसं होल्ड करतं ऑडियन्सचं, त्याच्यानंतर टॉप मुवमेंट कशा प्रकारचे शब्द, टोन आणि कसले एक्झाम्पल्स दिल्यानंतर लोक थांबतात, टिकून राहतात. त्याच्यानंतर स्पाईकमध्ये लोकांनी एखादी मुवमेंट बघितलेली आहे, त्यांना ती आवडलेली आहे, तर कशा प्रकारे आपण ते समजवलं आहे लोकांना, काही ॲडिशनल काही वेगळं असं दाखवलेलं का, काही मेमरीज क्रिएट केलेल्या का तिथे, तर त्याचंही तुम्हाला इथून नॉलेज मिळालं. आणि टिप्स म्हणजे कोणते असे लाईन्स आहेत जे बोलल्यानंतर लोकांना वाटलं की इथून पुढचा कंटेंट व्हॅल्युएबल नसेल आणि तो त्यांनी स्किप केला तेवढा पार्ट आणि मग पुढचं बघितला. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या तर आपला नेक्स्ट व्हिडिओ कसा असेल तेही अगदी चांगल्याच प्रकारे आपल्याला समजेल. ह्या गोष्टी सांगणं खूप महत्त्वाचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.